आणि कशा प्रकारे जल्लोष चालू आहे?
ST कामगार सोसायटी पंचवार्षिक निवडणूक, या निवडणुकीमध्ये संस्थापक सहकार पॅनलचे 13च्या 13 उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्याबद्दल हा विजयी काय म्हणतो आपण त्याला, विजय सोहळा जल्लोष चालू आहे.
ST कामगार सोसायटी पंचवार्षिक निवडणूक जी आहे ते आपण पाहताय. सध्या संस्थापक पॅनेलचे जे उमेदवार आहेत, 13 उमेदवार आहेत, ते विजय झालेले आहेत. विरोधकांचा धुव्वा उडालेला आहे, 13-0 असं झालेलं आहे आणि संस्थापक पॅनेलचे जे उमेदवार आहेत ते जल्लोष करताना आपण कराड ST आगारातून सध्या पाहताय. विरोधकांचा सध्या धुवा उडालेला आहे. यामध्ये किंग मेकर सचिन महाडिक ठरलेले आहे आणि त्यांचे जे संस्थापक पॅनेल आहे ती सर्व जागावर विजय झालेला आहे. मी कराड ST आगारातून ही तुम्हाला सध्या दृश्य दाखवतोय. कशा प्रकारे निवडणूक होती, कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे गेले ही पॅनेल गेलेलं आहे, या संदर्भात आपण काही वेळानंतर आता जाणून घेतो.
कोण कुठे गेलं, कोण कुठे गेलं?
आपण सध्या जल्लोषाची दृश्य जी आहे संस्थापक पॅनेलची ती कराड ST आगारातून पाहताय. अशा प्रकारे सध्या विजयाचा जल्लोष संस्थापक पॅनेलचे विजय उमेदवार आहेत त्यांचे समर्थक पाहत आहे. कामगार संघटनेच्या पॅनेलचा दारुण पराभव झालेला आहे. पहा जल्लोष, जल्लोषचे दृश्य पाहताय आपण. आनंदाचा क्षण आहे. संस्थापक पॅनेलने 13 जागा जिंकलेल्या आहेत आणि विरोधकांचा धुवा उडवलेला आहे. सर्व उमेदवार विजय झालेत, काय सांगाल?
मी इंटेक सोसायटीमध्ये पहिल्यांदा उभा राहिले. आज फर्स्ट टाइम मी निवडून आले. मला फार आनंद झाले. माझे सभासद आले याचा मला फार आनंद झाला, कारण यासाठी मी खूप कष्ट घेतले इथं आता इथं पण येण्यासाठी. तर माझ्या सभासदांचा आणि माझं पण अभिनंदन व्यक्त करा.
प्रथम मी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष ज्या सभासदांनी आमच्या संस्थापक पॅनलच्या वर विश्वास ठेवून जे मतदान केलं आणि आम्हाला भरघोस मताने विजय केलं, त्या सर्व सभासदांचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचं मी हात जोडून आमच्या पॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. आणि
त्याबद्दल
हा विजय हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा होता. त्यांनी जेवणावळी पैसे देऊन वगैरे.
संस्थापक पॅनेलचा विजयाचा जल्लोष जो आहे तो कराड ST आगारातून पाहताय.
विजय असो! 13-0, 13.
मला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन आहे. हा विजय खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा होता. जे सामान्य सभासद आमच्या पाठीशी राहिले, ज्यांनी आम्हाला निवडून दिलं त्यांचंही अभिनंदन करतो. आणि आमचे जे जुने जाणते सभासद आहेत, ज्यांना यांनी वंचित ठेवलं, त्यांचा हा विजय आहे. त्यांचं मार्गदर्शन, त्यांच्या सूचना, या रिटायर कर्मचाऱ्यांच्या त्यांचा पण हा विजय आहे. खरं तर हा विजय समर्पित करतो एकनिष्ठ सभासदांचा. स्वतः कोणत्याही भूलथापांना बळी न पडता मटण किंवा दारू पैसे देऊनही त्या भूलथापांना बळी पडले नाहीत, कुणाच्याही घरी जेवाय गेले नाहीत. 2 रुपयाचा आमिष दाखवलं तरी त्या आमच्या सभासदांनी ते नाकारलं. हा विजय मुख्य सभासदांचा आहे. सगळ्यात महत्वाचं, आम्ही जे उमेदवार उभे केले ते स्वच्छ चारित्र्याचे आहेत आणि तरुण आहेत आणि तडप आहेत. सगळ्यात महत्वाचं, आम्ही एक ग्रुप केला, स्वतः उमेदवार नाही, हे सभासद उमेदवार आहे म्हणून सर्वांनी ही निवडणूक हाती घेतली होती. रात्रीचा यांनी अपप्रचार करून पैसे देण्याचा प्रयत्न केला तरी सभासद आमचा झुकला नाही. त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन टाळ्या वाजवून करत आहे मी. आणि सगळ्यात गेले 60 वर्ष संस्थापक आणि संस्था ही आमच्या ताब्यात आहे आणि आमच्या ताब्यातच राहणार का तर हा असलेला विश्वास आणि 10% दिलेला डिव्हिडंड.
आज या ठिकाणी आमची एसटी सोसायटी याचं इलेक्शन झालं. भूतो न भविष्यती या पद्धतीने सर्व सभासदांनी आम्हाला एक जे भरघोस वोटिंग केलं आणि दुसऱ्या पक्षाने कुठेतरी त्यांच्या संघटनेचा लोगो सातारापासून ते मुंबई पावतर जे माणसं आणण्याचं काम केलं, पण सर्व सामान्य सभासदांनी ते आमच्या जनशक्ती प्रामाणिक आणि होतकरू आणि संस्थापक पॅनलला निवडून दिलं. त्याबद्दल मी शिवसेना आणि इंटक आणि आमचे सगळे मित्र परिवार यांचे मी आभारी मानतो. जय हिंद.
सचिन महाडिक माझ्याशी जोडले गेले, काय सांगाल विजयाबद्दल?
नमस्ते. जेव्हा आपल्या सभासदांना विश्वास दाखवला तेव्हा आमच्या संस्था पॅनल त्यांनी निवडून दिलं, बहुमताने 13-0 केलं, ह्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
कोण होतो विरोधक, कोण होतो, काय पॅनल नाव?
विरोधक काय एसटी कामगार संघटना परिवर्तन पॅनल होतं, ते विरोधक होते. त्यांनी भरपूर प्रयत्न केला पण सभासदांचा विजय झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व सभासद धन्यवाद मानतो.
एवढी चांगली तुमची सोसायटी चालत असताना त्यांनी का विरोध केला, काय होतं नेमकं?
त्यांना परिवर्तन घडवायचं होतं. जसं बँकेत परिवर्तन घडवलं, जसं बँकेत परिवर्तन घडवून जसं अ वर्गातनं क वर्गात बँक आणली, तसंच ह्या सोसायटीचं करायचं त्यांचं मत होतं, पण सभासदांनी ते हाणून पडलेलं आहे आणि जो विश्वास सभासदांनी आमच्या युती पक्षात दाखवला त्याबद्दल धन्यवाद.
त्याबद्दल
हा विजय हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा होता. त्यांनी जेवणावेळी पैसे देऊन वगैरे मतदानांना आमिष दाखवून दिलेलं होतं, तरी पण मतदारांनी प्रयत्न करून एक रुपया न घेता कुठल्याही आपापल्या ह्यानं मदत करून लोकांनी सत्ताधारी पॅनेल परत विजयी केलं. त्याबद्दल सर्व मतदारांचे आभार.